संभाजीनगर जिल्ह्यातील मराठवाड्याचे मिनी महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध असलेले महेशमाळ येथील गिरिजा देवी यात्रेस दांडी पौर्णिमेनिमित्त सुरुवात झाली. बुधवारी सकाळीच देवीच्या मूर्तीस स्नान आणि अलंकार चढवून गिरिजा देवी संस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार स्वरूप कंकाळ यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक व महापूजा करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. या यात्रेत नारळ, बेल, फूल, विविध वस्तू, खेळणी, आकाश पाळणे अशी दुकाने थाटली आहेत. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे गिरिजादेवी मंदिरात गुळाच्या रेवड्यांची भाविकांकडून मोठ्या प्रमाणात उधळण केले जाते, तर नवस केलेल्या भाविकांकडून शेकडो बोकडांचा बळीही दिला जातो. यात्रेनिमित्त मारुती मंदिरासमोर काठी स्थापना, काठी मिरवणूक आणि शेवटच्या दिवशी महाअभिषेक आणि यात्रेची सांगता अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. लाखोच्या संख्येने येणाऱ्या भाविकांसाठी ST महामंडळ, आरोग्य सुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशा अनेक सोयीसुविधा संस्थांच्या वतीने केल्या गेल्या आहे. तर पोलीस अधीक्षक ग्रामीण विनय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली खुलताबादचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड, वाहतूक शाखा ग्रामीण यांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला असून तहसील कार्यालयाचे मंडळ निरीक्षक विजय चव्हाण, तलाठी बंडू आव्हाड, संस्थाचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर जाधव, राजू भारती, मनोहर भारती, विष्णू भारती, पुजारी व विश्वस्त हे विशेष लक्ष ठेवून आहे.
या ठिकाणी गिरिजा माता संस्थानामार्फत सर्व भाविकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा करण्यात येत आहेत. आपल्याला माहिती आहे की ज्याप्रमाणे या ठिकाणी भव्य असा सभा मंडप हे करण्यात आला, त्याची रंगरंगोटी चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी पेव्हर ब्लॉकचं काम असेल, सभागृहाचं काम असेल चालू आहे. तसेच यात्रेच्या निमित्त पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था किंवा भाविकांच्या राहण्याची व्यवस्था पण आपण या ठिकाणी संस्थांमार्फत करण्यात आलेली आहे. या ठिकाणी संस्थानाचे वेगवेगळ्या प्रकारचे विकास कामे चालू आहेत आणि या विकास कामांना सर्व जे भाविक आहेत या भाविकांनी सढळ हाताने मदत करावी, जेणेकरून संस्थानाचा जास्तीत जास्त विकास आपल्या या ठिकाणी करता येईल.
गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.